नावापुरती म्हणशील ना तर शेकडो मित्र आहेत रे माझे, पण ज्यांनी माझ्यावर माझ्याही पेक्षा जास्त प्रेम केलं असा एकच मित्र आहे यार. तुझ्यावर अविश्वास कसा दाखवेन यार?
मला तुला गमवायचं नाहीये करण, म्हणून मी.
तू लाख गमवशील रे, मी सोडला पाहिजे ना तुला. आयुष्यात ज्याच्यावरती माज करावा अशी खूप कमी नाती असतात. तुझं माझं नातं तसं आहे. आज मी जाम खुश आहे स्वतःवर. उद्या मेल्यानंतर स्वर्गात गेल्यावरती देवाने जर का विचारलं ना मला की बाबा रे पृथ्वीवर जाऊन काय केलंस, तर सांगीन नील सारखा मित्र कमावला. मी तुझ्याबद्दल कसा गैरसमज करून घेईन यार.